मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जय घोषणात शनिवारी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये दत्त जयंती साजरी. श्री दत्त जयंती निमित्ताने दत्तनामाचा जयघोष, सुबक रांगोळी आणि प्रत्येक भाविकांनी सातपूर पोलीस स्टेशनमधील दत्तरायाचे भक्तिभावाने दर्शन घेतले आणि सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा नागरिकांनी लाभ घेतला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातपूर पोलीस स्टेशनमधील अधिकारी, कर्मचारी यांच्या वतीने दत्त जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली दत्त जयंती कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. दत्त मंदिरावर विद्युत रोषणाई मंडप साकारण्यात आला होता, तर मंदिरामध्ये विविध देवतांच्या मूर्त्या नागरिकांचे, भाविकांचे लक्ष वेधून घेत होत्या. सातपूर पोलीस स्टेशनमध्ये येण्यासाठी नागरिक घाबरतात, मात्र दत्त जयंती निमित्ताने पोलिसांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे नागरिकांनी कौतुक केले व सातपूर पोलिसांचे आभारही मानले. या उपक्रमासाठी विलास गीते यांनी विशेष परिश्रम घेतले.
माझे म्हणा गुरुराज दत्त देवा, गुरुराज दत्त देवा, ज्ञान लागो माझे म्हणा, ज्ञान लागो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.